पि पिशवीत भर, थांब दहा किलोची पिशवी आणतो.
भरलंय भरलंय ह्या ह्याला बाई. बरं आण जा. तर आता तुम्ही म्हणता ताई एकदमच इथं मसाल्यापाशी कुठं दिसायला लागली, तर मी ना महालक्ष्मीसाठी इकडं आले बघा. खास करून आहे ना केशव, कार्तिकी सॉरी छकुली आणि वहिनी इथंच इथं, आणि पुरी पण सारखं बोलवत होत्या की महालक्ष्मीला या ताई या ताई म्हणून. आपा दमान या म्हणलं सगळी तिकडं आहे तर चला म्हणलं. म्हणून आली आली अशी आपण मला चहा करायला लावला, कारण सगळी प्रियंका, पूजा, आई सगळी खालच्या घरी आहेत, महालक्ष्म्या बसवलं तिकडं, आणि मी आली इथं. इथं आली तर इथं भावड्या म्हणला ताई एवढा मसाला मला भरू लाग, चालतंय म्हणलं. मग भावड्याला ह्या आता
अरे तुम्ही रातच्या बाराला जरी आला तर मी इथंच दिसणार आहे तुम्हाला. हा, एकदा अकराला आला तर ऑफिस मध्ये होतो, लिहित होतो. मी अशी आपा तिथला कांदा अजून कढई लेवल असं शिक लागला पाहिजे तेव्हा ती चार किलो होतो. बरं
ह्याला सुट्टीच नाही, जेव्हा येईन तेव्हा ती हायच ती फोनवरती.
ते भांड्या तिकडं फिरतोय, ही लक्ष्मी इकडं करतात, जिकडं तिकडं जिकडं तिकडं, पण मी इथनं सुट्टी नाही.
अरे मी चुलवान पेटविलं.
अकाउंटला तर रुपया नाही.
हे आहे की तू.
दाखवतो तिन्ही अकाउंट चेक करा, तुमच्याच पुढं करा, खोटं बोलणारच नाही.
वहिनीने आणली अननस कापून.
आणि ते पहिलं अकाउंट
तर इथं खोबरं
बघा सगळी.
पाचशे घ्या ना, पाचशे आता मळ्याची वाट.
वारं सुटलंय बघा. प्रियंकाचा पूजाचा फोन आलता, ताई लवकर या. इथं आल्या व्हिडिओ कॉल केला, म्हणलं चहा करते तुम्ही सगळी तिकडं आहे, तर इथं पाहुणं
तर कांदा भाजायला प्रियंकाच पाहिजे. नुसतं इथं
एकशे
पण आलतं, त्याच्यामुळं
येणार खाली आत जाणार काहीतरी
सव्वाशे रुपये,
चहा केला, सगळ्यांना पाणी दिलं, मी पण घेतला चहा.
बघायची पडतच बाहेर घेणार.
सव्वाशे पंधरा रुपये झालं संपलं.
तर भावड्या म्हणला मसाला भरू लागताय, म्हणलं भरू लागाव ह्याला एवढं, म्हणजे खाली जायला पोळ्या लाटायच्यात, लवकर या म्हणल्या पुरी,
हे आठशे रुपये आहे की सरासरी. उद्या जायचं बादशे.
मी बी जाणार आहे.
चालतंय म्हणलं. तर ही भरून देते आणि जाते खाली, सगळी इथंच आहे. ते बघा वहिनी पण आल्या.
काय करावं आता?
आमच्या छकुलीने सणासुदीचा उद्योग करून घेतला हाताला आणि काय
सकाळी गॅस भरला अकराशे रुपये, काल छत आणला तीन हजार रुपये,
तीन हजार रुपयाचे तर. होय प्रियंका म्हणली रात्री
आणि किराणा भरला एक दीड एक हजार, दोन एक हजाराचा, सात आठ हजार कसं कसं ढापून ठेवलं होतं, संपलं.
लाडूच करत होत, बावडे थोडं थंड होऊन द्यायला पाहिजे होतं र,
नाही काय थंड केल्या मी टाकतच नाही, पण कढईत टाकतो, गरम कर.
गरम गरमच प्लॅस्टिकच्या पिशवीत
तसंच एकदा गार झालं तर प्रियंका म्हणली भर, भरल्यावर परत गार लागलं मग पुन्हा खाल्लं, गरम कढईत हे केलं, गरम केलं परत भरलं.
आहे का?
आहे का नाही ते तसं करायला लागतं, लय अवघड आहे माझं. ती पॉलिसीत ना काय आपल्या कंपनीच्या ती करायला लागते नियमाला.
ओके
हा नियमाप्रमाणे नाही ती लाय लायसन्स कॅन्सल होईल ती.
थांब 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 थांब, हा ते बांधते की ना ना
तसं नाही ताई, हे असंच करायला. तू जर अशी मारली नाही ना नियमात बसत.
नियमात नाही बसत ती कंपनीच्या.
हे असं बारकं लेकरू आणल्यानंतर धरून असं टाका करायला लागतं. समजा माहिती आहे. हे नियम आहेत, काय नियम असं आहेत की ती त्याप्रमाणे झालं पाहिजे, नाही तर आपल्या हिशोबात बसत नाही. हा, ते मसाला हे होत नाही. कंपनी
हम्म.
तो तू कांदा भाज, मी देऊन येतो.
नियमाप्रमाणे ते केलं पाहिजे. हॅलो,
म्हणजे एक तरी कुठून निघून
आण आण इथं समजा भाजलं फिजलं कांदा भाजून मी मसाला सामान घेऊन चाललोय तिकडे द्यायला. आता ताय दाजी आले तर हा तिथं आ- अर्धा किलोचे एक पॅकिंग आण आणि एक किलोचे एक नको, अर्धाचेच एक आण फक्त. हा, अर्धा बाकीचे आहे का सध्याचा.
हम्म.
घरात मसाला तर मरणाचा पडलाय अजून तवर ह्याची तयारी.
हा, ते पुण्याचे
गेलाय ती
ही बुकिंग
हा
पुण्याचे फॅन आले
आहे ताई.
बुकिंग
ते पाच
बुकिंग आहे.
आहे होय.
किलो राहिला होता ना वीस किलोचा मसाला, त्यांना पाच किलो दिला, ते घेऊन गेले आता.
अजून आला या.
आता नेलाय ते.
बरं झालं भावड्या गुंतून राहायला, नाहीतर लय हिंडायचं इकडं तिकडं.
हा, कांदा टाक.
पासष्ट किलोची ऑर्डर आहे.
होय आता चालवला ना
हा, ते परत सकाळ आलेत की चार पाच ऑर्डर टाकलेत की तुला.
हा, पासष्ट किलोची ऑर्डर आहे.
हा ठीक आहे ठीक आहे, चालू आहे आज लक्ष्मी आहेत. हा, अर्धाचे जाण सहा आठ का आठ दहाचे.
छकुली. तुझं कस काय?
हा हा तेवढे जाण फक्त दहा बारा नाही काढून बघ एक कॅरी बॅग त्यातली.
त्या दिवशी मी म्हणते या छकुली मला जाताना पण दिसली नाही, येताना आली तरी छकुली झोपली या, गाठच नाही पडली तवर उठली बाया हात घेऊन मारणाचा सुजलेला.
हा, कॅरी बॅग काढून बघ.
आणखी तिचा हात बघून आम्हालाच भ्या वाटायला लागली.
कुरिअरच म्हणतोय तुला मी.
मी तर चहा पण पिली नाही.
हा, मग ते सहा आठ आण.
काय चहा नाही तर खाऊ वाटत नाही. काल तर दिवसभर स्वयंपाक केला नव्हता.
हा, मग ती पहिल्यांदा तुला काय म्हणलं होतं मग मी आठ दहाच म्हणलं की.
हा
चहा कर की मग त्या. हा
आठ दहाचा.
आता डॉक्टरांनी सांगितलंय ऑपरेशन
केली का चहा?
काय आता हे कांदा भाजत बसतो आता हे चालू.
करायचंय म्हणून, ऑपरेशनच करावं लागेल म्हणले. मला पोळ्या लाटायला जायचंय की खाली जायचंय.
I I मग ती कोण हलवायचं?
आप आहेत की
ए सोमा, ताई थोडं वेळ आम्हाला ते
हा,
काय काय ए पोरे,
थोडं वेळ नाही, ह्याला तीन तास लागतात कांदा भाजाय.
अगं हे ठेवायचंय आम्हाला म्हण.
एवढं भर ही देऊन येतं तिथं.
होय.
हा देऊन या की.
आता गेलं ना म्हणजे सकाळी रिपोर्ट भेटल. मग सकाळी गेलं की उद्या भेटेल.
नाही तुम्ही जावा की, दवाखान्यात जायचंय ना.
भाऊजींना न्यायचंय.
तू इथं थांब कांद्यापाशी ग.
हा मग तुम्ही जावा, पाहायचं म्हणते मी.
ती माहित नाही कुठं आहे ते भिगवण चौकात जायचं.
अख्खा कांदा भाजायचा एवढाच झाला पाहिजे.
भिगवण चौकात का? चालतंय
तिथं
चल
जा. आपा हायत, मी आपा माघारी
दोघं चौकात आहे.
आपा फक्त कांद्यावर बसा
येऊस तर.
त्या बोक्याच्या तिथं जायचंय का आता?
तुम्ही. हा कुठे
बोक्या मार्केट यार्डापाशी
सोपा का?
तिकडे नाही जायचं आता. हे मी सारं घेऊन चालू ह्याला डंक्यावर डंक्यावर टाकणार आहे, सिव्हिल रुग्णालयाला जाणार आहे, तिथून डायरेक्ट मंगल लॅबला जाणार आहे. आणि झालं काम आलो की डायरेक्ट डंक्यावर जाणार आहे कांदा घेऊन. तवर कांदा तुम्ही फुल जाळ लावून असं वर आला पाहिजे जा.
मग जा की.
हो, तवर भाजा.
तर मी जाणार आहे आता तिकडं. कृष्णा म्हणतोय मला हिथं दिसले पाय. मी काय म्हणलं माहितीये बावडा कृष्णाला, म्हणलं अरे काकांनी मसाला भरायला लावला, तेवढा मसाला भरून येते.
हा हा
मला म्हणतोय काकाचं काय ऐकू नको. म्हणलं मग कुणाचं ऐकू? म्हणतोय माझं ऐक आणि या इकडं लवकर.
कशाला पेढे खागाय
थांबा.
<laughs>
त्याचं मला मागायला हात ते पोर मध्ये बारी लय हुशार आहे.
इधर की टाकलं माझ्यावर.
त्या- ह्याच्यातच ह्याच्यात नको हे.
मी म्हणलं तुझी पोरं काय करतात?
ह्याच्यात तेलकट होईल की. आता याला नाही एखाद्या बाजारच्या पिशवीत टाक.
दोघांची पोरं हाकतात चेड्याची.
हॅलो
चला आता असू द्या,
त्याला काय
हॅलो.
काय नाही झालं ही.
काय येऊ ते राहिले की बाजायचं का ते नसतं?
आ? का? काय काय भाजायचं ते नाही.
तीन तीन नसतं भाजायचं.
मग घे आण पिशवी आत जावा. घेताय आत लसूण
लसूण घ्यायचं अजून.
लसूण ग आतच आहे बांधून ठेवलाय.
तो तिथं आहे.
हा घेते मी, एक घेते की.
चल खोबरं घे.
तो तिथं लसूण ठेवला आहे.
हा चला इथं आता आपणला बसवणार आहे आणि मी जाणार आहे खालच्या घरी लक्ष्म्या बघायला आणि स्वयंपाक करायला.
चला.
तर चला बघू खालच्या घरी गेल्यावरती तिथलं काय नियोजन आहे ते.
हम्म.
माझं
चला
आपण बसवले इथं आता.
हा घरातला मसाला बघू चल एकदा. चला.
जा तुम्ही.
हा हा ही बघा ही मसाला पिशवी आहे ना, पिशवी मी आणली देऊ का? आता पिशवी कुठे ठेवली वा? इकडे घरातला मसाला
निळे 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 पिशवी कुठे आहे? निळे निळे पाहिजेत.
कोणती?
निळे निळे
नी-
मसाला कोणाचा माघारी आले तर अश्विनी माळे हा दिलेला आहे त्यांना मसाला, त्याचा काय विषय नाही काय.
हे दिला.
हो मासे मसाला पाठवलेला आहे.
चालते ही.
तो माघारी राहू दे. कुठला आलाय?
त्याच्यावर का काट ही चाकून डायरेक्ट त्याची वरची कापून टाका.
राहिलं.
हे बघा, हे सगळा मसाला बुकिंग झाला, अजून नवीन बनवायचं चाललंय. ते चाकूने मारा काढते ऐवजी दिलाय ते.
अक्षय खांडेकरचा पण मसाला दिलाय अं, त्यांना पिंपरीचा दिलाय, हे पैसे पण पाठवलेत माघारी.
सगळं केलंय का?
हो.
ठेवा मग सगळंच दिलंय म्हणल्यावर. हम्म.
लिहा.
हम्म.
ते राहून दे आता तिथंच.
हे काय काय आणलंय सगळं फ्रीज मध्ये होतं तेवढं घेऊन आले सगळं इकडं.
टाकाय काय ते.
हा ताक आणलं, ही कोंडीच्यावर आजीने कंस दिलेली आळूची पानं आणि हे लिंब. मग बाकीचं फ्रीज मधलं मग होतं तेवढं सगळं घेऊन आले. म्हणलं आता इकडं पण होईल भाजीला, मी इकडंच आहे म्हणल्यावरती तिथं ठेवून तरी काय करायचंय, म्हणून ही सगळंच घेऊन आली. आपल्या रानातला कढीपत्ता पण आणलाय बघा. आता हे कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची घेऊन जायचंय खाली, कारण आमटीला ही पाहिजे. पूजाचा फोन आलता घेऊन या म्हणून. चला असू द्या, ही ठेवतो फ्रीज मध्ये आणि जातो तिकडच्या घरी.
ठीक आहे.
हीच
जा तोपर्यंत bye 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 bye.
हा बाय बाय.